नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली चार क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली एकशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार आठशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी आवक आलेली एकशे एकोणतीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे शहात्तर रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती खामगाव या ठिकाणी आवक आलेली एकशे चौवेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली सहा हजार सहाशे वीस क्विंटल, जास्तीत दर आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जात आहे काळा उडीद.